मंडळी, मी Rajendra Zende आणि आज आपण घेऊन आलो आहोत कोकण रेल्वेच्या अभिमानाचा, तांत्रिक कर्तृत्वाचा आणि नैसर्गिक सौंदर्याचा एक अद्भुत प्रवास. कोकणातील सर्वात मोठा रेल्वे बोगदा करबुडे बोगदा. मुंबई ते मंगळूर या 760 किलोमीटरच्या कोकण रेल्वे मार्गावर सुमारे 92 बोगदे आहेत, पण त्यामधला सर्वात लांब बोगदा म्हणजे करबुडे बोगदा, जो रत्नागिरी जिल्ह्यातील उक्षी आणि भोके स्टेशन दरम्यान आहे. या बोगद्याची लांबी आहे तब्बल 6.5 किलोमीटर, म्हणजे जवळपास 4 मैल. 1997 मध्ये हा बोगदा पूर्ण झाला आणि त्या काळात तो भारतातील सर्वात लांब रेल्वे बोगदा मानला जात होता. डोंगर, घसरणारी माती, मुसळधार पाऊस आणि खडकाळ प्रदेश या सर्व आव्हानांना तोंड देत हा बोगदा बांधण्यात आला. इथे काम करताना अभियंते आणि कामगारांनी कोकण रेल्वेचं खरं स्वप्न साकार केलं. करबुडे बोगदा हा केवळ एक अभियांत्रिकी प्रकल्प नाही, तो कोकणच्या जिद्दीचा, मेहनतीचा आणि प्रगतीचा प्रतीक आहे. आजही या मार्गावरून प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी हा बोगदा म्हणजे एक आश्चर्य. काही वेळासाठी ट्रेन अंधारात हरवते आणि मग बाहेर येते. समोर खुलतं कोकणचं अप्रतिम सौंदर्य. हा होता कोकणातील सर्वात मोठा रेल्वे बोगदा करबुडे बोगद्याचा प्रवास. अशाच आणखी माहितीपूर्ण कथांसाठी थेट वार्ताला लाईक करा, शेअर आणि सबस्क्राईब करा. मी Rajendra Zende, भेटूया पुढच्या व्हिडिओत एका नवीन विषयासोबत. धन्यवाद.